नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण जाऊया आता जाडरबोबलाद जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे, गेल्या वेळेला कोण जिल्हा परिषद सदस्य होते, काय काय परिस्थिती आहे, कुठल्या पक्षाचं काय प्राबल्य आहे ते आपण बघूया. जाडरबोबलाद तालुका जत जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मतदारसंघाच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला आता हळूहळू सुरुवात झालेली आहे. या मतदारसंघात माजी आमदार विलासराव जगताप व माजी सभापती तम्मनगौडा रवी पाटील यांनी जोरदार चाचपणी या मतदारसंघात केली आहे. यापूर्वी ईश्वरप्पा रवी पाटील व तम्मनगौडा रवी पाटील हे या गटात जिल्हा परिषद सदस्य होते. या मतदारसंघात तेली व धनगर समाजाचा मोठा प्रभाव आहे. तम्मनगौडा रवी पाटील हे भाजपामधून जिल्हा परिषद सदस्य झाले व शिक्षण सभापतीही झाले. त्यांनी मतदारसंघात ही कामेही मोठ्या प्रमाणात केलेली आहेत. जाडरबोबलाद तालुका जत येथे अद्ययावत प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर करून त्यांनी आणलेलं आहे व इतर आणखी काही प्रमाणात मोठा निधी या मतदारसंघात आणल्याचे त्यांचे कार्यकर्ते सांगताना दिसत आहेत. ते माजी आमदार विलासराव जगताप यांच्या राष्ट्रवादी अजितदादा गटाबरोबर सध्या ते सक्रिय आहेत. त्यामुळे ते स्वतः उभारणार का नवीन चेहरा देणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलेले आहे. काँग्रेस पक्षाच्या वतीने उटगी तालुका जत येथील माजी सभापती बसवराज बिराजदार हे यापूर्वी जिल्हा परिषद सदस्य होते. त्यांच्या नावाची चर्चा सुरू झालेली आहे. ते स्वतः एक वेळा जिल्हा परिषद सदस्य व जत पंचायत समितीचे सभापती म्हणून त्यांनी दमदार कामगिरी केली आहे. तर जत मार्केट कमिटीचे माजी सहसचिव सोमलिंग चौधरी हे सध्या सेवानिवृत्त झालेले आहेत. त्यांनीही आरक्षण पडले तर या मतदारसंघात आपण उभे राहू अशी ग्वाही त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना दिली आहे. त्यांनी आपल्या कार्यकर्त्यासमवेत सध्या प्रत्येक गावात भेट देऊन अंदाज घेण्यास सुरुवात केलेली आहे. तर इकडे भाजपच्या वतीने जाडरबोबलाद जिल्हा परिषद मतदारसंघात जिल्हा परिषदेसाठी माडग्याळ तालुका जत येथील माजी पंचायत समितीचे सदस्य सोमण्णा हक्के यांच्या नावाची चर्चा सुरू झालेली आहे. तर ओबीसी आरक्षण पडले तर माजी जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील यांच्याही नावाची चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळे दोन लढवय्ये नेते या मतदारसंघात भाजपच्या वतीने उभारण्याची शक्यता आहे. मात्र या मतदारसंघात आरक्षण पडल्यानंतरच पुढील भूमिका स्पष्ट होणार आहे. त्यामुळे ऐनवेळी माजी आमदार विलासराव जगताप व माजी आमदार विक्रम सावंत हा गट एकत्र आल्यास भाजपाला जोरदार संघर्ष या मतदारसंघात करावा लागेल. मात्र विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांनी या मतदारसंघात व्यक्तिगत संपर्क ठेवल्याने भाजपा उमेदवाराला ही निवडणूक अतिशय सोपी जाईल असे त्यांचे कार्यकर्ते खाजगी सांगताना दिसत आहेत. मात्र या मतदारसंघात यावेळी जोरदार लढत होणार हे निश्चित. या जिल्हा परिषद मतदारसंघात जाडरबोबलाद, सोन्याळ, उटगी, उटगी लमानतांडा, लकडेवाडी, माडग्याळ, होसपेट, कुळालवाडी, गुड्डापूर ही प्रमुख प्रमुख गावे या मतदारसंघात येतात. त्यामुळे जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका या मतदारसंघात जोरदार होण्याची शक्यता सध्या निर्माण झालेली आहे. सर्वच पक्षाच्या नेत्यांनी या मतदारसंघात आता हळूहळू चाचपणी सुरू केलेली आहे. माजी आमदार विक्रमसिंग सावंत यांनी या भागात दौरासुद्धा केलेला आहे. माजी आमदार विलासराव जगताप यांनीही या मतदारसंघात एक छोटासा दौरा केल्याचे त्यांचे कार्यकर्ते सांगताना दिसत आहेत. मात्र या मतदारसंघामध्ये सध्या कोणत्याही परिस्थितीमध्ये ही निवडणूक लढवून आपण काबीज करू असा दावा भाजप तसेच काँग्रेस व राष्ट्रवादी अजितदादा गटाने या भागात केलेला आहे. त्यामुळे त्यांचे कार्यकर्ते सध्या चाचपणी करताना दिसत आहेत. त्यामुळे एकंदरीत परिस्थिती बघितल्यास या मतदारसंघाची निवडणूक आता जोरदार होणार असून संपूर्ण मतदार मात्र कोण उमेदवार आहे याच्या प्रतीक्षेत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.